ही समिंदराची लाट, देव निघाले थाटामाटात. ही समिंदराची लाट, देव निघाले थाटामाटात.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लटक भावना. आजचा जी व्हिडिओ आहे आपल्या गणेश बाप बाप्पावर झालेला आहे. तर आनंद चतुर्थी वेळेस एकदम खतरनाक कडक व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तसेच तुम्ही चॅनल नाही आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही बीट मार्क प्रोजेक्ट शेके प्रोजेक्ट इम्पोर्ट केले ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मी सॉंग तुम्ही बघू बघू शकता. सॉंग्सला आपण अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावले प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो हे P N G P N जीतून add करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर दिसतं, तिथून तुम्हाला क्लिक केलं क्लिक केलं फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून एक P N G first P N G आहे. पी एन जीला सात पॉईंट सव्वीस सेकंदवर वाढून घ्यायचं. सव्वीस सेकंदवर वाढून घेतल्यानंतर इथून दिसत ज्या ज्या ठिकाणी भेटलं त्या त्या ठिकाणी तुम्हाला पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करायचे, फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जीतून ॲड करून घेत आहोत. तर मित्रांनो पी एन जी डेमोसाठी वापरले. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाचे पी एन जी वापरू शकता. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात, चॅनल एक सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण स अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक पी एन जीतून ॲड करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला करून घ्यायचे. करून घेतल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेले डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेसमध्ये गेल्यानंतर मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून ॲडजस्टमेंट करून घेतले. त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर सहा पॉईंट सत्तावीस सेकंद राहायचे. प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ आहे, इथून व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतले तर थ्री डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर बारा पॉईंट सात सेकंद पी एन जीला शेवटपर्यंत कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर पेन व्हिडिओवर टच करा. टच केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. मीडियावरती मीडियावरती मित्रांनो आपली जी पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतलं त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतलं तर पी एन जीला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली पी एन जी इथून ॲड झालेली आहे. ॲड झाल्यानंतर या पी एन जीला सर्वांना इफेक्टला अप्लाय करण्यासाठी आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे इफेक्टवर टच पी एन जीवर टच केलं टच केल्यानंतर इफेक्ट होतं. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी पी एन जीला टच केलं टच केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट पी एन जीला इफेक्ट आपला झाला. आपल्या झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी पी एन जी आहे पी एन जीला टच करा टच इफेक्ट होतायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट वरती जे बीट माप प्रोजेक्ट वरती आल्यानंतर जे सहा पॉईंट सत्तर सेकंदाची पी एन जी आहे पी एन जीला टच केला टच केल्यानंतर इफेक्ट होतायचे. इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पी एन जी आहे पी एन जीला टच केला टच इफेक्ट होतायचे. इफेक्ट केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले आहे ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो जी दुसरी पी एन जी आहे सात पॉईंट पंचवीस सेकंद पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो सहा पॉईंट सत्तर सेकंदवरची जी पी एन जी आहे पी एन जीला टच केला टच केल्यानंतर इफेक्ट होतायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर थर्ड पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घ्यायचं. सेकंड पी एनचा इफेक्ट आहे इफेक्ट पी एन जीला टच केला टच केल्यानंतर इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर फोर्थ पी एन जीला इफेक्ट अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर थर्ड पी एनचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर फाईव्ह पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर फोर्थ पी एनचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर सिक्स पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर फाईव्ह पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो ही मी फोटो डेमोसाठी वापरले तर ह्या डेमो पी एन जीच्या ठिकाणी तर तुमच्या मंडळाचे पी एन जीचे विसर्जनचे पी एन जीचे वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी ती तुमच्या मनावर ठेवू शकता. तसेच मित्रांनो तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.